नवी मुंबई येथील सी परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे एटीएम मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर व दीपक बिंड यांना सी पोलिसांनी अटक केली दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार सी पोलिस ठाण्यात मयताच्या कुटुंबियांनी दाखल केली त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे तर या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात तपास पोलीस करत आहेत सदर अतिमक कारणास होते की दिनांक 21 तारखेला त्यातील मयतनामी बिंद हा मिसिंग झाल्यावर पोलिसांची तक्रार दाखल झाली होती त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता दिनांक एकोणतीस तारखेला एकोणतीस जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की या या ठिकाणी एक मैतेस माझी बॉ बॉडी मिळालेली आहे त्या स त्या सगळ्या ठिकाणी मी स्वतः त्याचप्रमाणे माझी ए पी आयसाठी ए पी आय गळवे आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली बॉडी तिथे भेटली आम्हाला सदर बॉडी डिकंपोजर याच्यामध्ये ओळख पडत नव्हती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले जम करता त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे, जे नातेवाईक त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली त्यावेळी त्यांनी होती मैत बॉडी ओळखली की त्यानंतर मिसिंग मिसिंग मुलगा मै मनोज बिंदसा आहे त्याचे निष्पन्न झाले त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाने रजिस्ट क्रमांका नंबर पन्नास अब्लिक दोन हजार पंचवीस बिनस एकशे तीन अब्लिक अकाउंस एक प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास केला होता सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगळ्या ठिकाणचे फोटेजेस कव्हर करून सीडीआर वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले त्या आरोपीचे नावाश दीपक गौड आणि दीपक बिंद हे त्याचे मैत्रीचे मित्र आहेत आणि त्यांना या संदर्भांमध्ये आणखी चौकशी त्यांनी गुन्हा केल्याची कबूल केली सदरभुनेमध्ये त्यांना सोमवारी दिनांक तीन दोन पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे पुढील तपास करत आहोत चौकशी निर्माण चौकीदरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावर वाद होता मैताचे पैसे मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले त्याची परस्पर काढले ते माहिती मनोज बिंद माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचं परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या त्याची करून आणलेली आहे